हॅलो गाईजचं स्वागत आहे तुमचं साहिल पाटीलच्या ब्लॉग्समध्ये. मी साहिल पाटील तुमचं स्वागत करतो. तर गाईज, आज आहेत नवरात्र, नवरात्र उत्सवाचा लास्टचा दिवस होते. काल रात्रीची रात्र होती. तर आज आमचं कुलदैवत उठवणार आहेत. तर चला जाऊ डायरेक्ट कुल कुलदैवतांजवळ. तर सॉरी, तर चला गाईज, आता आपण आलो देवांजवळ. सगळी बसली देव गाईज. हां, देव उठवायला घेतील, तर डायरेक्ट दाखवू.
लख पडला प्रकाश दिवट्या मशालीचा, गोंधळाला उभा गोंधळी भवानीचा. ए लख पडला प्रकाश दिवट्या मशालीचा, गोंधळाला उभा गोंधळी भवानीचा. मीपणाचा दिमाख तुटला, अंतरंगी आवाज उठला, ऐरणीचा सवाल सुटला. ह्या कहाणीचा लख पडला प्रकाश दिवट्या मशालीचा, गोंधळाला उभा गोंधळी भवानीचा. ए लख पडला प्रकाश दिवट्या मशालीचा, गोंधळाला उभा गोंधळी भवानीचा. लख पडला प्रकाश दिवट्या मशालीचा, गोंधळाला उभा गोंधळी भवानीचा. ए लख पडला प्रकाश दिवट्या मशालीचा, गोंधळाला उभा गोंधळी भवानीचा. मीपणाचा दिमाख तुटला, अंतरंगी आवाज उठला, ऐरणीचा सवाल सुटला. ह्या कहाणीचा लख पडला प्रकाश दिवट्या मशालीचा, गोंधळाला उभा गोंधळी भवानीचा. ए लख पडला प्रकाश दिवट्या मशालीचा, गोंधळाला उभा गो.